Jay Malhar. Ahilyadevi या देशानं पाहिलेलं एक आश्चर्यकारक स्वप्न आहे. नारी शक्तीचा जय जयकार करणाऱ्या या भारत मातेने अनेक पराक्रमी झुंजार स्त्रियांना जन्म दिला. रामाची अर्धांगिनी होऊन सीतेने पतिव्रताचा कळस उभारला. महाभारत घडवून कौरवांच्या समूह नाशाला द्रौपदीचा क्रोध कारण ठरला. मुक्ताई जनाई इथं भक्तीचा मळा फुलवला. जिजाऊंनी स्वराज्याचं बीज पेरलं तर राणी लक्ष्मीबाईंनी पराक्रमात झाशी राखली आणि इथंच अहिल्यादेवी होळकरांनी भक्ती आणि शक्तीचा संगम साकारला. माणकोजी शिंदे यांची लेक खंडेराव होळकर यांची पत्नी होऊन माळव्याच्या राजलक्ष्मी झाल्या. युद्धात खंडेराव गेले, मुलगा मालेराव अकाली निवर्तला, पण खचून न जाता त्यांनी राज्यकारभार हाती घेतला, सारी सूत्रे हाती घेतली आणि राज्यकारभारची घडी बसवली. राज्यकारभार चोख केला, रयत सुखी केली, प्राणी मात्रांना अभय दिलं, तमाम हिंदुस्थानातील मंदिरांचा जीर्णोद्धार केला, तलावे खोदले, नद्यांना घाट बांधले, जाती धर्मियांच्या पलीकडे जाऊन त्यांनी रयत सुखी केली. देवीचा राज्यामध्ये ना अन्याय होता ना अत्याचार होता. देवीचा राज्यकारभारच वेगळा होता, त्यांचा विचारच अनोखा होता. अशा या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
देवी, देवी आमची मदत करा.
मागे वा, मागे वा, जाऊ शकत नाही तुम्ही.
देवी आमची मदत करा. आम्ही खूप त्रासलो गेलोय.
सोडा त्याला.
देवी, देवी, देवी आमची मदत करा. आम्ही खूप त्रासलो गेलोय.
आपण आमच्या राज्यातले दिसत नाही.
हो, मी या आमच्यावर संकट ओढवले देवी.
काय संकट? आमच्या राज्यात यात्रेकरूंना त्रास? पुढे बोला.
आम्ही तीर्थयात्रा करत असताना भिल्लांनी आमच्यावर हल्ला केला आणि आम्हाला लुटलं. देवी, आता आमच्याजवळ कुठली कवडी देखील उरली नाही.
कारभारी, त्या भिल्लाच्या मोरक्याला ताबडतोब ताब्यात घ्या.
जी देवीजी. देवीजी, त्या भिल्लाच्या मोरक्याला आपल्या सैनिकांनी केव्हाच ताब्यात घेतलंय.
मग आत्ताच्या आत्ता त्याला आमच्या समोर हजर करा.
जी देवीजी.
चल ए चल चल. देवीजी.
अरे, असं बांधून का आणले त्यांना? त्यांना आधी मोकळं करा.
पण देवीजी, तो दरोडेखोर आहे.
नाही, सर्वात आधी तो तुमच्या आमच्यासारखा एक माणूस आहे. सोडा त्याला.
पण देवीजी.
सोडा म्हटलं ना.
जी देवीजी.
देवीजी, तुमच्या नजरेत आम्ही खरंच गुन्हेगार नाही?
नाही, अजिबात नाही. कोणताच माणूस जन्मजात गुन्हेगार नसतो, परिस्थितीनुसार तो होतो. तुम्ही तर अरण्याचे राजे आहात, शूर आहात, धाडसी आहात. उपजीविकेसाठी तुम्हाला धनधान्य हिसकावून घ्यावे लागले, पण आता असं होणार नाही.
म्हणजे आम्हाला शिक्षा होणार?
नाही, शिक्षा नाही होणार, बक्षीस मिळणार.
बक्षीस मिळणार म्हणजे?
ते तुमच्या हाताला काम मिळणार.
का मिळणार समजलं नाही जी.
जंगलातून जाणाऱ्या यात्रेकरूंचं तुम्ही रक्षण करायचं, त्यांना सुरक्षितपणे जंगल पार करून द्यायचं आणि त्या बदल्यात तुम्हाला काही कवड्या कर म्हणून दिले जातात. तुम्ही सर्व अरण्यवासी एकत्र या आणि इमानदारीने धनही मिळवा.
देवी, खरंच असं होणार? असं जर झालं तर कशाला जीवावर उदार होऊन आम्ही लुटमार करतो. आम्ही करू रक्षण, एका बी यात्रेकरूला त्रास होणार नाही. देवीजी, तुम्ही नावाप्रमाणे देवी आहात. अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
कारभारी, या आमच्या भिल्ल रयतेची चौकी पहाऱ्याची व्यवस्था करा.
जी.
त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या नेमणुका करा आणि राज्यात चोरीची घोषणा करा.
जी देवी. जी देवी.
अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा.
आणि तेव्हापासून समस्त यात्रेकरू सुखाने यात्रा करू लागले.
राज्यभर अहिल्यादेवींच्या दूरदृष्टीने भिल्ल कवडीचा नियम लागू झाला. पुढे भिल्लांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी त्यांना जमीन इनाम दिल्या. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवून अहिल्या देवींनी भक्तिपूर्ण शक्तीचा मार्ग या जगाला दाखवला. अशा या पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवींचा या भारताकडून जय जयकार, जय जयकार, जय जयकार. बोला अहिल्यादेवी यांचा विजय असो, विजय असो, विजय असो.